आणि इकडे आषाढी एकादशीचा उत्साह महाराष्ट्रात सर्वत्र शिगेला पोहोचल्याचं दिसतोय. अशाच प्रकारचा उत्साह राजधानी दिल्लीमध्ये सुद्धा आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने राजधानी दिल्लीमध्ये सांकेतिक वारीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या महाराष्ट्रात ज्याप्रमाणे वारी असते त्याचप्रमाणे दिल्लीत मराठी प्रतिष्ठानच्या संस्थेच्या वतीनं सांकेतिक वारीचं आयोजन दरवर्षी केलं जातं.
राजधानी दिल्लीमध्ये वारीचा मोठा उत्साह पाहायला मिळत आहे. राजधानी दिल्लीतील सर्व अधिकारी असो, पत्रकार असो, सर्व या वारीमध्ये सहकुटुंब सहपरिवार सहभागी झाले आहेत. प्रत्येक वर्षी तुम्ही वारीमध्ये सहभागी होतात, काय आनंद उत्सव आहे?
यंदा तर म्हणजे ओथंबून उत्साह आहे. 5 वर्षापूर्वी आम्ही ही वारी सुरू केली. दिल्लीच्या कॅनॉट प्लेस पासून तर जनकपुरीतल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरापर्यंत ही प्रतिकात्मक वारी होत जात असते. आम्ही दिल्लीमध्ये या वारीचं स्वरूप कायम राहावं, मराठी लोकांनी एकत्र यावं यासाठी हे सुरू केलेलं आहे.
प्रत्येक वर्षी वारी खरं तर pandharpur ला वारी तिकडे होते, इकडेही सांकेतिक वारी होते, कसा अनुभव येतोय?
छान अनुभव आहे. प्रत्येक वर्षी आम्ही दिल्लीकर बहुसंख्येनं pandharpur ही जातो. मी या वर्षी गेलो होतो, माझा 5वी वेळ आहे आणि दिल्लीमध्ये आम्ही करतो गेली 5 वर्ष झालं. खूप आनंद येतोय की आम्ही आमच्या संस्कृती पुढे वाढवायला लागलो याची.
दिल्लीत सांकेतिक वारीचा आनंद घेतोय आम्ही. दिल्लीत राहून पण आम्हाला वारीचा अनुभव करायला भेटतोय. तसं तर आम्ही एवढ्या गावात.